राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे, एक साथ ऊंचा आवाज में राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी उडी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुरखानीला जबाब देई जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला. दिल्ली तेरी चक्रातील महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वजगीत सुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरखाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, सब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा.
रहे हमारा.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, वंदे. ध्वज शपथ के लिए तैयार? एक साथ ध्वज प्रतिज्ञा शुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा घेते की, मी अशी प्रतिज्ञा घेते की या राष्ट्रध्वजाशी आणि राष्ट्रध्वज, ज्या भारतीय जनतांत्रिक, सामाजिक, धर्मनिरपेक्ष गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद.
परेड विश्राम. माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे या शाळेचा महाराष्ट्र छात्र सेनेचा हा चमू, त्याचं नेतृत्व करते इयत्ता 10वीची भक्ती मेस्त्री. सातत्याने जिल्हास्तरीय परेड संचलनामध्ये सलग 3 वर्ष या आपल्या गोविंदराव निकम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डेने सातत्याने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या महाराष्ट्र छात्र सेनेच्या माध्यमातून आपल्या विद्यालयाला मिळालेलं आहे. त्याचं नेतृत्व भक्ती मेस्त्री यांच्या माध्यमातून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी संचलन होत आहे.
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. सुंदर अशा संचलनातून गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय महाराष्ट्र छात्र सेनेचा हा चमू सुंदर असं संचलन करत आहे.